तुम्हाला संख्याशास्त्र म्हणजे न्यूमरोलॉजीनुसार तुमचं पूर्ण भविष्य आणि पूर्ण माहिती हवी आहे का? तर ही सोय आम्ही आपल्यासाठी उपलब्ध करून देत आहोत. न्यूमरोलॉजी म्हणजे ज्याला संख्याशास्त्र म्हणतात त्यानुसार आपल्या अंकांच्या शक्तीबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती देण्यात येईल. तुमचा भाग्यांक कोणता, तुमचा नामांक कोणता, तुमचा योगांक कोणता, त्यांचा स्वामी कोणता, त्यांचे तुमच्या जीवनातले महत्त्व काय, हे आपल्याला प्रिंटेड स्वरूपात देण्यात येईल. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील महत्त्वाची वर्ष, शुभ वर्ष, शुभ तिथी, अशुभ तिथी, शुभ रंग, शुभ कालावधी, अशुभ कालावधी, शुभ वार, कोणतं रत्न तुम्ही वापरायचं, ते कसं वापरायचं, त्याचबरोबर मुलांकाचं डिटेल भविष्य, भाग्यांकाचं सुद्धा डिटेल भविष्य, तर नामांकानुसार आपल्या इंग्रजी नावाच्या स्पेलिंगमध्ये काय बदल करायचा त्याची माहिती सुद्धा या रिपोर्टमध्ये देण्यात येईल. आपली अंककुंडली, त्यानुसार ग्रहांचं स्थान, त्यांचं भविष्य, त्यानुसार तुमचं व्यक्तिमत्व, आरोग्य, तुमचं भविष्य, आर्थिक परिस्थितीचा सविस्तर रिपोर्ट तुम्हाला देण्यात येईल. जीवनाचं क्षेत्र कोणतं निवडावं, कोणत्या दिशेची प्रॉपर्टी घ्यावी, कामाचं ठिकाण कोणतं योग्य राहील, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कोणकोणते कामधंदे करू शकता, कोणते रंग वापरू शकता, कोणत्या नंबरचं वाहन तुम्ही खरेदी करू शकता, प्रवास केला तर कोणत्या नंबरच्या खोलीत राहावं, आरोग्य तुमचं कसं राहील, तुमच्या ग्रहस्वामिनीची उपासना कशी करावी, तुमच्या अंकानुसार तुमचा स्पेशल गायत्री मंत्र आणि ध्यान मंत्र कोणता, वाढदिवसाच्या दिवशी तुमच्या बॉडीचा ओरा क्लिनिंगसाठी औषध प्रक्षालन म्हणजे उपचारात्मक औषधी म्हणजेच अंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या औषधी टाकायच्या, अर्थात आयुर्वेदिक औषधी, याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला यामध्ये मिळेल. त्याचबरोबर आपण रत्न कोणतं धारण करावं आणि त्यासाठी कोणता विधी करावा याची माहितीही आपल्याला मिळेल. साधारण 20 ते 25 पानांचा हा रिपोर्ट कॉम्प्युटराइज्ड असेल, परंतु तो मी स्वतः पाहिलेला असेल आणि माझ्या हस्ताक्षरातच तुम्हाला रत्नाचं सजेशन दिलं जाईल आणि तो आपल्याला घरपोच होईल. यासाठी आपल्याला येणारा खर्च आहे रुपये 1500. आपल्याला याच व्हिडिओच्या शेवटी एक पेमेंट कोड दिला आहे, त्यावरती तुम्ही पेमेंट करू शकता किंवा तुम्हाला वरती लिंकमध्ये सुद्धा पेमेंट करण्यासाठीचा कोड दिला आहे, त्यावरही तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट केल्यानंतर 7 ते 15 दिवसाच्या अंतरामध्ये आपल्याला घरपोच हा रिपोर्ट पाठवण्यात येईल. एकदा पेमेंट केल्यानंतर आपण या क्रमांकावरती आपलं पूर्ण इंग्रजी स्पेलिंग सहित पूर्ण नाव आणि पूर्ण जन्मतारीख देणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, पेमेंट केल्यानंतर या नंबरवर तुमचं पूर्ण इंग्रजी स्पेलिंग सहित नाव आणि पूर्ण जन्मतारीख देणं आवश्यक आहे. चला तर मग तुमचा संगणकीकृत म्हणजे कॉम्प्युटराइज्ड न्यूमरोलॉजी म्हणजे अंकशास्त्रीय रिपोर्ट तुम्ही मिळवण्यासाठी सज्ज व्हा.